जय मर्यामा, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ. मार दारव्हा तालुका माईर से गोर भेन भाईनं विनंतीचं, तांडे माईर से नायक कारभारीन विनंतीचं, जे पदाधिकारीचं ओंदूनसुद्धा विनंतीचं की सवार दिनांक सोळा एक दोन हजार चोवीस एस टी बस स्टँड मुंड्यांग गोळीबा एस टी बस स्टँड मुंड्यांग राष्ट्रीय अध्यक्ष संदेश भाऊ चव्हाण नेतृत्व आपणे न आंदोलने सारू वत आयरच. आज कधीतरी जे हमारे समाज में अवैधरित्या घुसखोरी हेरीच, ही घुसखोरी थांबीची आहे, ओरे सारू एस I T लागू व्हायची आहे आणि दी हजार सतरे जे रक्त नाते संबंधी जे जी आरच वो रद्द व्हायचे आहे. करंताणी आपल्याला सवारा से भळण साडे अकरा वाजे ताणो शिवाजी जे बचत भवन काचा आपण वता आपल्या शेण भळेरच. वरे नंतर वते ती एक जाग जमा हेर नंतर आंग जे पायी आपण संदेश भियासोबत आपण से भळण जायवाळाचा लार लार आपल्या मोटरसायकल फोर व्हीलर जे बी छ वो बी सोबत आयवाळच. ये तरा ती आपल्याला शिवाजी स्टेडियम पर जमा हेरच. सोबतच जे माझे मित्र आहे त्यांना मी सांगितो की जो हिट अँड रन हा जुलमी कायदा ज्या या सरकारने काढलेला आहे ते सरकाराच्या विरोधातनी आपण हे आंदोलन काढणार आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आहे त्यासुद्धा सुद्धा आपण निवेदन इथं देणार आहे. तरी मी माझ्या सर्व ड्रायव्हर मित्रांना तसेच शेतकऱ्यांना माझ्या शेतकरी आणि जे बळीराजा आहे जो कष्टकबाड करतो आणि आपलं अन्नधान्य जो आहे त्याचा भाव हा दुसरं कोणीतरी ठरवतो, तो आपल्या जो अन्न आहे आपला जो माल आहे आपल्या भावाचं वे योग्य तो भाव आपल्याला मिळाला पाहिजे. त्याकरिता शेतकऱ्यांनी सुद्धा या आंदोलनामध्ये सहभाग व्हावं आणि आमचे ड्रायव्हर मित्रांनी सुद्धा सहभाग व्हावं. आणि मार याडी भेनेनं मग कळवचू की तम सुद्धा सवार याडियो आओ आयवाळे हमार भविष्य में हमार बेटी बेटानं तम कतराई पिसा कष्ट कबाड करन शिकाना क्यो पण जना आरक्षणच खतम हे जाय तो आंग काही हे अळो छेनी. आज एकदम समाजे सर्व आपण से काम धंदा सोडन सवारे दन दारव्हा ये ठिकाणे प शिवाजी स्टेडियम आपले जमा हेरच तो से भळण आयो ईच तमाकंती अपेक्षा कराचा. जय गोर, जय मरियामा, जय नायक काशीनाथ.